कृषिमूल्य आयोगाने उत्पादन खर्च डोळ्यासमोर ठेवून धानाच्या किमतीत केवळ ६९ रुपयाची वाढ केली. त्यामुळे केंद्र शासनाने धान उत्पादकाच्या तोंडाला पाने पुसल्याचा आरोप होत आहे. रासायनिक खताच्या किमतीत ५० ते ३०० रुपयापर्यंत वाढ झालेली असताना धानाला मात्र ६९ रुपयाची दरवाढ अत्यल्प असल्याचा आरोप शेतकरी वर्गातून उमटत आहे. भंडारा जिल्ह्यात धान हा मुख्य पीक आहे. खरिपात १,00,085 हेक्टरवर धानाचे उत्पादन नियोजित असते. या वर्षात थोडीफार वाढण्याची शक्यता आहे. खरिपात ८० ते ९० लाख क्विंटल धानाचे उत्पादन होते. संपूर्ण जिल्ह्यातील मदार धान उत्पादनावर आहे. दरवर्षी केंद्र शासन कृषिमूल्य आयोगाच्या वतीने शेती उत्पादनाच्या खर्चावर आधारित बाजारभाव ठरवतो. केंद्र शासनाने बाजरी, नाचणी, मका याचे दर बऱ्यापैकी भाव वाढवले. धानाला फक्त ६९ रुपयाची दरवाढ दिल्याने उत्पादन खर्च वाढीच्या तुलनेत दरवाढ न परवडणारी आहे, असं शेतकऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
केंद्र सरकारने ६९ रुपये फक्त वाढवून शेतकऱ्यांचं निंदा करण्याचं काम केलं आहे. त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आमची मागणी आहे, स्वामीनाथन आयोगानुसार धानावर 50% नफा हा दिला पाहिजे. 4500 रुपये या सरकारनं देण्याचं काम करावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरून जन आंदोलन करू. दुसरीकडे औषधी, डिझेल, बियाणं यांचं रेट गगनचुंबी झालेला आहे आणि ६९ रुपये वाढवून या सरकारनं दाखवलेलं आहे का हे कशी किसान विरोधी सरकार आहे. याच्याकडे शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याचं काम या सरकारनं करावं, अन्यथा लवकरच आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि या सरकारला यांची जागा दाखवून देऊ.
आणि केंद्र सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांवर अन्याय करणारा आहे, असा आरोप देखील प्रशांत पडोळे यांनी केला आहे.